मी इराणच्या एका शासकाबद्दल वाचत होतो, तो बौद्ध होता. त्याचं नाव कदाचित इलखान होतं. नावावरून वाटतच नाही की तो बौद्ध असेल, पण तो बौद्ध झाला. बाराव्या तेराव्या शतकात काश्मीरमध्ये त्याने सैनिक पाठवले. त्या काळातलं काश्मीर हे बौद्ध धर्माचं मोठं केंद्र होतं. तिथले सगळे बौद्ध मंदिर, विहार वगैरे उद्ध्वस्त करून टाकले. जे काही होतं तिथे ते सगळं लुटून घेतलं, लोकांना पळवून लावलं. आणि स्वतः बौद्ध होता तो. आणि मग नंतर एका ठिकाणी खूप मोठं बौद्ध भवन स्थापन केलं. त्याने सगळं तोडलं आणि म्हणतो, मी तर बौद्ध आहे. हेच नव्हतं फक्त, तो इराणमधल्या शेवटच्या बौद्ध शासकांपैकी एक होता. त्यानंतर सगळे मुस्लिम झाले आणि जी मंदिरं त्यांच्या पूर्वजांनी बांधली होती ती मोडून टाकली. म्हणाले, ही काही कामाची गोष्ट नाही. त्यांनाही वाटत होतं की आपण धर्माच्या नावावर काहीतरी करत आहोत. जे बांधत होते त्यांना वाटायचं धर्मासाठी करतोय. जे तोडत होते त्यांनाही तसंच वाटायचं. जे मुस्लिम झाले त्यांनाही वाटलं की धर्मासाठी करतोय. सगळ्यांना वाटतंय की आपण धर्मासाठी काहीतरी मोठं काम करतोय. फक्त तुम्हाला वाटतंय की तुम्ही खूप महत्त्वाचं काम करताय, त्यामुळे ते खरंच महत्त्वाचं होत नाही.